नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड या ठिकाणी अवकालेली 48 क्विंटल, जास्तीत दर 7650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7600 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली 2500 क्विंटल, जास्तीत दर 7895 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7410 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वर्धा या ठिकाणी अवकालेली 100 क्विंटल, जास्तीत दर 7850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7550 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 105 क्विंटल, जास्तीत दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7837 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस.